नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. बाजार समिती देवणी या ठिकाणी आवक वीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार तीनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती ओसा या ठिकाणी आवक आठशे त्रेपन्न क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे एक रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार तीनशे तीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे एकसष्ट रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.